राम. भारतात सर्वाधिक मुलांचं नाव काय आहे माहिती आहे? राम. हो, कारण राम नाव म्हणजे फक्त देव नव्हे, तर प्रत्येकाच्या मनातलं सदाचार, शिस्त आणि कर्तव्य भाव. राम, तुझं नाव घेतलं की मन शांत होतं. तू फक्त शस्त्र नाही उचललं, तर संयमही पाळलास. तू रडलास, लढलास, हरलास, पण वाकला नाहीस. राम, तू सगळ्यांना आदर्श वाटतोस, पण तू आधी स्वतःलाही कठोर शिस्त लावली होतीस. म्हणूनच आजही लाखो राम नावांपैकी प्रत्येकात एक सच्चा माणूस दडलेला असतो. राम. मन से रावण जो निकाले, राम उसके मन में है, असं हे नाव प्रत्येकाच्या मनावर राज्य करणारं आहे. आता हे शब्द होते रामसाठी आणि रामला ओळखणाऱ्यांसाठी. हो हो, तोच राम ज्याला आता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टॅग करणार आहात किंवा थेट ही रील त्याला तुम्ही शेअर करणार आहात. बाकी तुला हवी आहे का तुझ्या नावावरची अशीच प्रेरणा? मग कमेंट कर तुझं नाव आणि प्रत्येक शुक्रवारी वाट बघ तुझ्या हक्काच्या प्रेरणेची, ज्यात असेल तुझं नाव आणि तुझ्या हक्काची प्रेरणा माझ्या आवाजात. हवंय ना? मग सांग तुझं नाव, कमेंट कर तुझं नाव. काय तुझं नाव? <laughs> लिही तुझं नाव.